श्रोते हो, कवितेचं आणि आपलं नातं हे फार जुनं नातं आहे. वेगवेगळ्या कविता ऐकायला आपल्याला नेहमीच आवडतात. दिवस कवितेचा अर्थात रोज एक कविता या उपक्रमाअंतर्गत शारदा कृषी वाहिनीच्या नव्वद पॉईंट आठ एफ एमवरून आम्ही आपल्यासाठी घेऊन येत आहोत सुंदर आणि निवडक कवितांची मेजवानी. कवितेचं सादरीकरण केलं आहे प्राध्यापिका ज्योती रामकृष्ण जोशी यांनी. तर ऐकूयात दिवस कवितेचा अर्थात रोज एक कविता.
श्रोते हो नमस्कार, मी JYOTI JOSHI. आज आपण कवी अनिल यांची आणीबाणी ही कविता ऐकणार आहोत. कवी अनिल यांचे संपूर्ण नाव आत्माराम रावजी देशपांडे. त्यांचा जन्म अकरा सप्टेंबर एकोणीसशे एक रोजी झाला, तर मृत्यू आठ मे एकोणीसशे ब्याऐंशी. कवी अनिलांनी दशपदी या नव्या काव्य प्रकाराला जन्म दिला. पत्नी कुसुमावती व कवी अनिल यांच्यातील निवडक पत्रांचा संग्रह कुसुमानिल या नावाने प्रथम एकोणीसशे बहात्तरमध्ये प्रकाशित झाला. त्यांच्या फुलवात या काव्यसंग्रहातील आणीबाणी ही कविता खूप प्रसिद्ध असून आणीबाणीच्या परिस्थितीत आपण पती पत्नी कसे जगलो, स्वतःला कसे सावरले, संकटातही एकमेकांना कशी साथ दिली त्याबद्दल कवी अनिल सांगताना दिसतात. तर आपण ऐकूया कविता आणीबाणी. कवी आहेत कवी अनिल. अशा काही रात्री गेल्या, अशा काही रात्री गेल्या ज्यात काळवंडलो असतो, अशा काही वेळा आल्या होतो तसे उरलो नसतो. अशा काही रात्री गेल्या ज्यात काळवंडलो असतो, अशा काही वेळा आल्या होतो तसे उरलो नसतो. वादळ असे भरून आले, वादळ असे भरून आले, तारू भडकणार होते, लाटा अशा घेरत होत्या काही सावरणार नव्हते. वादळ असे भरून आले, तारू भडकणार होते, लाटा अशा घेरत होत्या काही सावरणार नव्हते. हरपून जावे भलतीकडेच, हरपून जावे भलतीकडेच, इतके उरले नव्हते भान.
करपून गेलो असतो इतके पेटून आले होते रान. हरपून जावे भलतीकडेच इतके उरले नव्हते भान. करपून गेलो असतो इतके पेटून आले होते रान. डाव असे पडत होते, डाव असे पडत होते की सारा खेळ उधळून द्यावा. डाव असे पडत होते की सारा खेळ उधळून द्यावा. विरस असे झाले होते जीव पुरता विटून जावा. डाव असे पडत होते की सारा खेळ उधळून द्यावा. विरस असे झाले होते जीव पुरा विटून जावा. कसे निभावून गेलो कळत नाही कळत नव्हते. कसे निभावून गेलो कळत नाही कळत नव्हते. तसे काही जवळ नव्हते, नुसते हात हाती होते, नुसते हाती हात होते. कसे निभावून गेलो कळत नाही कळत नव्हते. तसे काही जवळ नव्हते, नुसते हाती हात होते, नुसते हाती हात होते. श्रोते हो, संकटात एकमेकांसाठी कसे जगावे, स्वतःला आणि आपल्या जोडीदारालाही कसे समजावून घ्यावे हे सांगणारी ही कविता आपल्यालाही नक्कीच आवडली असेल. तर आता वेळ झाली आहे निरोप घेण्याची. पुन्हा भेटूया अशाच एका अर्थपूर्ण कवितेसोबत. धन्यवाद.
श्रोते हो, दिवस कवितेचा अर्थात रोज एक कविता या उपक्रमाअंतर्गत आज आपण एक कविता ऐकलीत. या कवितेचं सादरीकरण केलं होतं प्राध्यापिका ज्योती रामकृष्ण जोशी यांनी. एफ एम बँड नव्वद पॉईंट आठ मेगा हर्ट्सवर ही आहे कृषी विज्ञान केंद्र बारामतीची शारदा कृषी वाहिनी.